सोडून द्यायला.
नमस्कार, नाव काय तुमचं?
जयकुमार पटवा.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला काय वाटतंय?
आता अमोल कोल्हे आहेत, आढळराव पण आहेत.
अमोल अमोल कोल्हे निवडून येतेच, पण हे सरकार गेलं पाहिजे पहिले बघा.
कसं जाईल सरकार, काय केलं पाहिजे?
जाईल ना, तुम्ही पहिले EVM machine बघा, हॅक करते का काय तिथं ते बघा.
EVM म्हणतात, अमोल कोल्हे कसं काय निवडून आले?
असा प्रश्न नाही ना, बाकीचे एक आले मग काय सगळे सगळे झाले असं काय नाही. मग तर ते मग तर म्हणतील बरं आहे, सगळे निवडून आले म्हणतं कोण त्याला उत्तर देणार नाही ना.
महत्वाच्या म्हणजे ठिकाणी EVMचं छेडछाड केली जाते असा आरोप आहे.
हा, जिथं गरज पडेल ते करायची मग.
ठीक आहे, आता काय आहे, अमोल कोल्हे की आढळराव, कोणाचं काम उजवे?
आमचं तर अमोल कोल्हेच काम आहे 100%. शेतकऱ्याचं काम करणारा माणूस पाहिजे. आढळराव दादांचं आमचं काय, दादा थोडीच माणूस म्हणून विरोधच नाही कोणाला. पक्ष म्हणून राजकर्ते म्हणून हा विरोध आहे, तो काय आहे याचं समजून घ्या. पुढचं बोलतो आणखीन एक तर यांना महिलांना नाही नेता नाही आला गोल मॅच मेडलला, तिथं तुमचं पाकिस्तान युद्ध करायला निघाले, तुम्हाला एका माणसाला जेलमध्ये टाकता नाही आलं प्रोटेस्ट करताना, मणिपूर नाही मिटवता आलं, येऊन जाऊन याला उचल त्याला उचल आणि भ्रष्टाचारी माणसं तर तुम्ही घेताय. केले तरी काय? तुमच्या जाहिरातीला करोडो रुपये खर्च झाला याचा तपासच नाही. अब्जानी रुपये पुढं खताच्या गोणीवर तुमचा फोटो आला म्हणलं काय कमाले का नाही? पैसे कोण भरते? जनता. गोवानपाटे कुठं तोटा गेला तिथं? कुठे मिळेल तुम्हाला पाहायला? कुठे मिळेल? हा, कोणच्या दुकानात पाव काय झेंडा लावल्याची जशी बोकांडीत बसली आमच्या. राम मंदिर बिंदर काय नाही, राम मंदिर त्या जागेवर नाहीच बांधलेलं, 3 किलोमीटर लांब आहे. तुमच्या हृदयाचं राम नाही ना, तुम्ही याचा त्याचा काटाच काढायला निघाले म्हणलं तुमचं काय धड राहायचं हो. अख्ख्या देशाने पलटी केली पाहिजे तेव्हा जमाने देण्यात येईल. हुकुमशाही नाही चालणार देशामध्ये.
शहरातली लोक मग मोदी मोदी का करतात?
शहरातल्या लोकांना कळलंच नाही ना. एक फ्लॅट घेतला तर 12 लाख रुपये गव्हर्नमेंटला द्यावं लागतात. ते काय देतात? नळही देत नाही त्यांना, काहीच नाही. आहे घरी काय? शहरामध्ये आज अशी परिस्थिती, 25,000 रुपये भाडं झाले, त्या माणसाला परवडतच नाही. ते आपले अंधभक्त झाले, अरे मुसलमानाला मारला. मुसलमान 75 वर्ष इथंच आहे ना. 70 वर्ष काँग्रेसने केलं का मुसलमानांनी काहीच नाही केलं. उलट मुसलमान जे काय करायचं त्यांनी कार्यक्रम बरोबर केला काँग्रेसने गप्प बसून. असं यांच्यासारखे बॉम्ब बॉम्ब करून नाही.
बर, म्हणजे फक्त दाखवलं जातंय आणि
त्या बनवायचं काम आहे ते त्यांना. हे मुसलमानाचे नाही, हे ना बॅकवर्डचे ना कोणाची, हे ना शेतकऱ्याची. शेतकऱ्याचा देश आहे, यांचं येऊन परत करायचे काय? महत्वाचा मुद्दा,
एवढे वर्ष का मग मोदी मोदींनाच निवडून देतात लोक?
कोण निवडून देत नाही गेलं. हे असे जे मी झालेले आहेत ध्यानात घ्या. आधीच सांगतात 300 आले, आता तो म्हणतात 400 आले. कुठून आले 400? अरे आले कुठून? तुम्हाला कोणी समाधानीच नाही. हा, महिला प्रोटेस्ट तुम्हाला सांभाळता नाही आली, तुम्ही पाकिस्तान युद्ध करणे गेला. अरे अरे काय माणसं आहेत का? ओके, धन्यवाद शेठ. आणि एवढीच बात झाली बाईक त्यांना याच्या पुढे नको.